नमस्कार. आज माझ्या वाढदिवसानिमित्त समाजासाठी काहीतरी देणं लागतो. फुल नाही फुलाची पाकळी म्हणून समाजासाठी आपण काहीतरी दिलं पाहिजे. तर माझ्या वाढदिवसानिमित्त मी माझ्या गावात जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करूयात आणि मुलांचं भविष्य घडवूयात यासाठी एक वही त्यांना सप्रेम भेट म्हणून देण्यात आली. आणि या वाढदिवसानिमित्त सर्व ग्रामस्थांचा आशीर्वाद, त्यांची साथ, सामाजिक कार्यात त्यांचा पाठिंबा, त्यांचं मार्गदर्शन नेहमी माझ्यासोबत आहे आणि ते नेहमी असेलच. यासाठी आमचे संपूर्ण ग्रामस्थांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असू द्या. आणि गुरु मातेच्या स्तरावर जाऊन शिकवतात ते मास्तर असतात. म्हणजे आई जसं मुलाला शिकवते त्याप्रमाणे एक मुलाला गुरु हे शिकवत असतात, घडवत असतात. त्या निमित्ताने आमच्या गुरूंचं मार्गदर्शन हे नेहमी आमच्यासोबत असतं, हेच मी या ठिकाणी सांगतो. आणि यांचा आशीर्वाद नेहमी माझ्यासोबत असू द्या आणि सर्व मुलांना मार्गदर्शन करण्यासाठी नेहमी नेहमी तत्पर असेल. या ठिकाणी मी एवढं बोलतो आणि थांबतो.